नमस्कार मंडळी, ज्योतिषशास्त्रानुसार यंदाच्या दिवाळीच्या आसपास तब्बल शंभर वर्षांनी एक अत्यंत दुर्मिळ राजयोग जुळून येत आहे. आता या दिवशी ग्रहांचा राजा मानला जाणारा गुरु ग्रह म्हणजेच बृहस्पती त्याच्या उच्च राशीमध्ये म्हणजेच कर्क राशीमध्ये प्रवेश करणार आहे. आता ज्यामुळे होणार काय आहे तर हंस आणि केंद्र त्रिकोण नावाचे एक दोन मोठे राजयोग निर्माण होत आहेत. आता नेमका हा राजयोग कसा जुळतोय आणि कोणत्या तीन भाग्यवान राशींना यामुळे अचानक मोठा धनलाभ होण्याची शक्यता आहे, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. मंडळी, यंदा अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी गुरु ग्रह अतिचारी गतीमध्ये मिथुन राशीतून बाहेर पडून कर्क राशीमध्ये प्रवेश करत आहे. आता गुरु जेव्हा उच्च राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा हंस महापुरुष राजयोग निर्माण होतो, जो संपत्ती, ज्ञान आणि भाग्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. आता या योगामुळे ज्या तीन राशींना सर्वाधिक लाभ होणार आहे त्यापैकी पहिली भाग्यवान रास आहे कर्क रास. आता गुरु कर्क राशीच्या प्रथम स्थानामध्ये प्रवेश करत असल्यामुळे तुमच्या आत्मविश्वासामध्ये प्रचंड वाढ होईल. गुरुची शुभ दृष्टी तुमच्यावरती भाग्यस्थान असल्यामुळे तुम्हाला नशिबाची चांगली साथ मिळेल, ज्यामुळे तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. तुमचा संवाद सुधारून वैवाहिक जीवनामध्ये गोडवा येईल आणि धार्मिक कार्यामध्ये मन रमेल. तुम्हाला नवीन संधी उपलब्ध होतील आणि तुमचा बँक बॅलन्स देखील वाढेल. आता या राजयोगाचा लाभ घेणारी दुसरी भाग्यवान रास आहे तुळ रास. तुळ राशीच्या लोकांसाठी हा योग त्यांच्या करिअरच्या दहाव्या स्थानामध्ये जुळून येत आहे, ज्यामुळे नोकरदार वर्गाला मोठा फायदा होणार आहे. तर या काळामध्ये तुम्हाला प्रमोशन मिळण्याची दाट शक्यता आहे किंवा कामाच्या ठिकाणी नवीन आणि मोठ्या जबाबदाऱ्या मिळू शकतात. त्याचबरोबर समाजामध्ये तुमचा मान सन्मान वाढलेला दिसेल, तुमच्या कामाला प्रतिष्ठा मिळेल, तसेच व्यवसायामध्ये नवीन ऑर्डर्स मिळू शकतील, ज्यामुळे तुमच्या आर्थिक उत्पन्नामध्ये मोठी वाढ होईल. तुमच्या मित्रांचे आणि वरिष्ठांचे सहकार्य तुम्हाला तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी मदत करेल. आता या दुर्मिळ योगामुळे समृद्धी अनुभवणारी तिसरी भाग्यवान रास आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीसाठी हा राजयोग थेट त्यांच्या भाग्यस्थानी जुळून येत आहे, त्यामुळे वृश्चिक राशीच्या लोकांचे लवकरच चांगले दिवस सुरू होतील. आता या काळामध्ये तुम्हाला नशिबाची चांगली साथ मिळेल, ज्यामुळे तुमचे सर्व अडथळे दूर होतील. विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणामध्ये मोठे यश मिळू शकते आणि परदेशामध्ये जाण्याचे योग जुळून येतील. तुमच्या कलागुणांना चांगला वाव मिळेल आणि समाजामध्ये तुमची प्रतिमा सुधारेल आणि आर्थिक बाबींमध्ये अचानक धनलाभ होण्याची शक्यता आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर काय, तुमची गुरुची अमृत दृष्टी तुमच्या भाग्याला गती देईल. तर मंडळी, गुरुच्या या शुभ संक्रमणामुळे कर्क, तूळ आणि वृश्चिक या तीन राशींसाठी ही दिवाळी अत्यंत खास ठरणार आहे. तुमचा बँक बॅलन्स दुप्पट करण्याची आणि आयुष्यामध्ये प्रगती साधण्याची ही सुवर्ण संधी आहे. तुम्ही गुरुची उपासना करून सकारात्मक दृष्टिकोन ठेवून शुभ योगाचा जास्तीत जास्त फायदा करून घ्या. तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीविषयक व्हिडिओसाठी आपल्या स्प्रेडइट चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.